यात 1 चमचा तेल घालूया, 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी, 7-8 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा काळा मसाला, कोल्हापूर चटणी, याच्यात लसूण कांदा सगळंच असतं आणि हे खूप तिखट आहे. 1 चमचा घातलं आहे, हे दुसरं आणि हा तिसरा चमचा. आणि हे आपण आता परतून घेऊया. या ठिकाणी आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये वालाची शेंग वाटून घेतलेली आहे. या ठिकाणी हे मिक्स करून झालेलं आहे. त्यात आपण थोडंसं पाणी घालूया. थोडंच पाणी घालायचं आहे, जास्त नाही. यावर आपण आता झाकण ठेवूया. 7-8 मिनटं झाली, झाकण काढून घेऊया. वा, मस्तपैकी शिजली आहे. आपण हे पुन्हा एकदा हलवून घेऊया. वा, मस्तच. ती बारीक केली आहे त्यामुळे लगेचच शिजते. यात आपण शेंगदाण्याचं कूट घालूया, भाजलेल्या शेंगदाण्याचं. आणि ह्या ज्या शेंगा होत्या त्या अर्धा किलो होत्या, तर पाव ते अर्धी वाटी घालायचं आहे. तर या ठिकाणी आपण अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. आपण आता हे मिक्स करून घेतलेलं आहे शेंगदाण्याचं कूट छानपैकी. हे पुन्हा 2 मिनिटासाठी झाकून ठेवूया. यात आपण शेंगदाण्याचा कूट छानपैकी मिक्स करून घेतलेला आहे. यावरती आपण 2 मिनिटासाठी झाकण ठेवूया. 2 ते 3 मिनिटं झाले, झाकण काढूया. वाव, मस्त, वाव, खूपच सुंदर या ठिकाणी आपलं हे वालाच्या शेंगांचं Bharit बनवून तयार झालेलं आहे. वालाच्या शेंगा जर निवडायला तुमच्याकडे वेळ नाही तर तुम्ही असं मिक्सरला त्या वाटून घेऊ शकता आणि झटपट अशी ही Bharit बनवू शकता किंवा भाजी बनवू शकता. तर तुम्ही नक्की ट्राय करा, अगदी चविष्ट अशी बनवून तयार होते. तर तुम्ही हे नक्की बनवा, प्रेमाने बनवा, प्रेमाने सगळ्यांना खाऊ घाला. माझी ही recipe तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा, निरोगी राहा. धन्यवाद.